पंतप्रधान मोदींनी 11 वर्ष परदेशात फिरून काय केलं? G7 परिषदेतून भारताला डच्चू, राजू शेट्टींची टीका. जून महिन्याच्या अखेर होणाऱ्या G7 शिखर संमेलनाचं भारताला अद्यापर्यंत आमंत्रण मिळालेलं नसल्याचं म्हटलं जात आहे आणि या संदर्भात अधिकृत माहिती आलेली नसली तरी खलिस्तानी दहशतवादी हरदीप सिंह निज्जर यांची हत्या झाल्यानंतर भारत कॅनडाचे संबंध बिघडलेले असून ही पार्श्वभूमी यामागे असल्याचं म्हटलं जात आहे. आता यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे की ऑपरेशन सिंदूरवेळी अनेक देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलाय, भारताला कमी देशांनी पाठिंबा दिलाय. हे आपल्या परराष्ट्र नीतीचं अपयश आहे. नीती चुकली आहे, आपण एकटे पडत चाललो आहोत. 11 वर्ष मोदींनी परदेशात फिरून काय केले असा सवाल उपस्थित होतोय. अमेरिकेची सर्वात मोठी बाजारपेठ चीन होती, पण दोन्ही देशात वाद सुरू आहे आणि त्याचा फायदा आपल्या देशाला घेता आला नाही. आपल्याकडे जे आहे त्याचा फायदा घ्या. उद्योगपतीचा नाद सोडून शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा दिल्या असत्या तर वेगळी परिस्थिती राहिली असती, असा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला आहे. दोन्ही राष्ट्रपती एकत्र येण्याच्या चर्चेबाबत विचारलं असता राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे की राज्यातील सर्व नेत्यांना हात जोडून विनंती आहे, एकत्र राहा, अजून फुटा काही पण करा, पण राज्याचे अजून वाटोळे करू नका, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या पद्धतीनं जगभरातल्या अनेक देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला, पण भारताला मात्र फार कमी देशांनी पाठिंबा दिला. आणि त्यानंतर सुद्धा एकूणच गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारची जी काही परराष्ट्र नीती राहिली आहे त्याचं हे सगळ्यात मोठं अपयश आहे, लक्षात ठेवा. असं यापूर्वी कधी घडलेलं नव्हतं. यापूर्वी सुद्धा भारत पाकिस्तान तणाव व्हायचा, परंतु त्यावेळी जगभरातले देश भारताच्या बाजूने खंबीरपणानं राहायचे. याचा अर्थ मग 11 वर्ष प्रत्येक जगभर फिरून मोदी साहेबांनी नेमकं केलं काय, हा एक संशोधनाचा विषय आहे. कुठेतरी परराष्ट्र नीती आपली चुकलेली आहे आणि त्यामुळं आपण जगामध्ये एकटे पडत चाललेलो आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ह्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मुळामध्ये आमची परराष्ट्र धोरणं स्थिर नाहीत, त्याचेही परिणाम आहेत असं मला वाटतं. कुठल्याही देशाला भारत हा आपला पक्का देश आहे असं वाटेनासं झालंय, म्हणून आपल्याला कोण पाठिंबा देईना झालेला आहे. आणि आता आपला देश कृषीप्रधान आहे. अमेरिका आणि चीनमध्ये जे काही आता व्यापार युद्ध सुरू झालेलं आहे त्याचा फायदा घेण्याची ही एक वेळ चांगली होती, पण तो फायदा भारत सरकार घेताना दिसत नाही. उदाहरणार्थ अमेरिकेची सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणजे अमेरिकेचा सोयाबीन आणि मक्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ ही चायना होती. पण ते एकमेकाच्या उत्पादनावर इतके टॅरिफ टॅक्स लावायला लागलेले आहेत की दोघांचा व्यापार अशक्य वाटतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनला आणि आपल्या मक्याला चायना एक मोठं बाजारपेठ उपलब्ध होऊ शकली असते. तो करण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या देशाबरोबर अमेरिकेचा जो वाद चालू आहे त्या वादाचा फायदा घेऊन आपल्या देशातली कृषी उत्पादनं जगभरामध्ये विकून एक चांगली बाजारपेठ, जे आपल्याकडे आहे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि जे आपल्याकडे नाही त्याच्या पाठीमागे आपण पळायला लागतो. जर या देशातले उद्योगपती एवढे कर्तृत्ववान असते तर त्यांचं 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज राईट ऑफ करावं लागलं नसतं. मग आपल्याकडे जे आहेत मेहनती शेतकरी आहेत त्यांचा नाद सोडून, म्हणजे त्या उद्योगपतींचा नाद सोडून या शेतकऱ्यांना जर का चांगल्या पद्धतीनं जर का साथ दिली असती, त्यांच्या प्रश्नाकडे त्यांना पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानाचा जर का पुरवठा केला असता तर आज जगाच्या अन्नधान्याच्या बाजारपेठेवर भारताला कब्जा मिळवता आला असता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.